नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference, meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज, नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी. एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference, meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज, नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण.
खानापूर विधानसभा निवडणुकीत नवा राजकीय ट्विस्ट. ब्रह्मानंद पडळकर करणार उद्या अर्ज दाखल. काय म्हणाले आटपाडीचे नेते? खानापूर विधानसभा मतदारसंघातून माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांचा उमेदवारी अर्ज सोमवार दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी भरण्याचे निश्चित झालंय. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जाताना हिवगड ते विटा या मार्गावरून चारचाकी गाड्यांची रॅली काढून पडळकर समर्थक जोरदार शक्ती प्रदर्शन करणार आहेत. माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी विधानसभा निवडणुकीत लढण्याचा ठाम निर्धार व्यक्त करा. मतदारसंघातील खानापूर तालुका व आटपाडी तालुका आणि विसापूर सर्कलमधील सर्कलमधील कामनिहाय टीकाद्वारे लोकांशी संवाद साधत लोकांच्या आग्रहास्तव आपण विधानसभा निवडणूक लढणारच असून सर्वसामान्यांच्या हितासाठी निवडणूक लढणार असल्याचे जाहीर केले. त्यामुळे माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी खानापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची जोरदार तयारी केली. दरम्यान अर्ज भरण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर उपस्थित. यावेळी मतदारसंघातील हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत, असं आवाहन त्यांनी केलंय. तर दुसरीकडे आटपाडीचे नेते माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांनी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटात प्रवेश केलाय. त्यांनी देखील आपली राजकीय भूमिका स्पष्ट केली. बघूया यावेळी काय म्हणले दोघांनी.
नमस्कार, मी ब्रह्मानंद पुंडलिक पडळकर बोलतोय. आटपाडी खानापूर मतदारसंघातून परिवर्तन करण्यासाठी मी उमेदवारी अर्ज दाखल करतोय. उद्या तुम्ही अ, जास्तीत जास्त संख्येनं अ, अर्ज भरण्यासाठी विट्यावरती यावं. आपण परिवर्तनाची सुरुवात इथूनच करूया. जय हिंद.
नमस्ते, मी राजेंद्र देशमुख. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसंदर्भात उद्याच्याला सूतगिरणीवरती उपस्थित राहा. मी, बापू, संजू काका, आम्ही तिघही भाऊ भाऊ ह्या मीटिंगसाठी उपस्थित राहणार आहे. आपल्या तालुक्याच्या अस्मितेसाठी काय निर्णय घ्यायचा ते आपण दोन्ही बंधू भगिनी आणि युवकांनी सगळ्यांनी मिळून इथं यायचं आहे सकाळी दहा वाजता.
अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपटशेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.